रामनवमी विशेष प्रसाद सुंठवडा अगदी घरच्या घरी कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. यामुळे मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर एका कढईमध्ये एक वाटी मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं. म्हणजे थोडासा याला ब्राऊन कलर यायला लागला की आपण याला साईडला काढून घ्यायचं. खोबऱ्याचा किस काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये मी चार पाच बदाम घालून घेतलेले आहेत, ते देखील थोडेसे गरम करून घ्यायचे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता हे काढल्यानंतर पुन्हा यामध्ये चमचाभर बडीशेप घालून एक अर्धा मिनिट थोडंसं याला परतून घ्यायचं. त्यानंतर ही बडीशेप देखील काढून घ्यायची आणि यामध्ये एक चमचा मी आता इथं तीळ घालून घेणार आहे. हे देखील आपण थोडंसं भाजून घ्यायचं. तीळ भाजत आले की याला देखील आपण बाजूला काढून घ्यायचं आणि यामध्ये आता चमचाभर आपण खसखस घालून घेणार आहे आणि ती देखील थोडीशी परतून घ्यायची. आता आपण खसखस देखील आपली थोडीशी भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे सगळं बाजूला काढून घेऊया. आता अशा पद्धतीनं मी खोबऱ्याचा किस सेपरेट केलेला आहे आणि बाकीचं जे भाजून आपण पदार्थ घेतलेले होते ते देखील साईडला केलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, खसखस, बदाम आणि बडीशेप घालून घ्यायची. त्यानंतर एक दोन वेलची देखील चवीसाठी यामध्ये घालून घ्यायची. आता आवडीनुसार यामध्ये तर मी सुरुवातीला तीन चमचे साखर घालून घेणार आहे आणि एक चमचा खडीसाखर घालून घ्यायची आणि त्यानंतर इथं मी दीड चमचा सुंठ पावडर घालून घेणार आहे आणि त्यानंतर याची मिक्सरला आपण अशा पद्धतीने बारीक पावडर करून घ्यायची. आता ही पावडर केल्यानंतर आपण जे खोबरंचा किस भाजून घेतलेला आहे या किसामध्ये आपण ही पावडर घालून घ्यायची आणि याला मिनिटभर असं छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपला हा सुंठवडा इथं तयार झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपला हा सुंठवडा तयार झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर करायला अगदी सोपा साधा सोपा हा सुंठवडा आहे. घरच्या घरी अगदी पटकन रामनवमीच्या प्रसादासाठी तयार होतो. वरून सजावटीसाठी मी इथं थोडे बेदाणे घालून घेतलेले आहेत, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर इथं आपला अशा पद्धतीने हा सुंठवडा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.